Audio Jungle.
दलित महासंघाचा सांगली महानगरपालिकेवर पाणीफेक मोर्चा. सांगली महानगरपालिका कार्यक्षेत्रात कोट्यवधी रुपयांची रस्त्याची कामं सुरू आहेत, परंतु सदर कामं करताना केवळ कागदी घोडे नाचवत गटारी न काढता चुकीच्या पद्धतीनं रस्त्यांची कामं सुरू आहेत. गटारी नसल्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी रस्त्यावर येऊन प्रवासी, रहिवासी, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. तेव्हा रस्ता कामाची चौकशी करून संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाईसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर दूषित पाणीफेक मोर्चा काढण्यात आला. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना देण्यात आलेल्या निवेदनात निवेदन देण्यात आलेलं आहे. आरोग्य विभागानं संबंधित बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार करून रस्त्याच्या बाजूनी गटारी करण्याबाबत पत्रव्यवहार करावा, अन्यथा येणाऱ्या काळात गटारींमधील पाणी रस्त्यावर आल्यास संबंधित अधिकारी यांना त्या पाण्यानं आंघोळ घालण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांनी दिलाय. या मोर्चावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, रमेश अण्णा चौगुले, महेश देवकुळे, डॉक्टर महावीर चंदन शिवे, तात्यासाहेब देवकुळे, संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, अनिल लोंढे, बंडू मोरे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
पालिकेला आज जवळजवळ महाराष्ट्र शासन सरकारने येत्या काळात दोनशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी ह्या मार्च एंडिंगला रस्ते सुशोभीकरण, दुरुस्तीकरण व डांबरीकरणासाठी व गटरीसाठी आला होता. पण इथं संबंधित जे बांधकाम अधिकारी आहेत किंवा संबंधित अधिकारी आहेत त्यांनी मिळून हा निधी हडपण्यासाठी हा निधी परत जाईल, त्यामुळं नसलेले रस्ते सुद्धा या ठिकाणाला ठेके मंजूर करून एकाच ठेकेदाराला रस्ता उकरून त्यांना पुन्हा त्या पद्धतीनं डांबरीकरण केलं गेलं. पण त्या ठिकाणाला कागदावरच गटरी झाल्या, गटरी अंमलात आल्या नाहीत आणि गटरी नसल्यामुळं पहिलाच वळवाचा पाऊस आपल्याला गेल्या दोन दिवसापूर्वी झाला आणि त्या दिवसात हे जवळजवळ हे पाणी असं मेन मेन रस्त्यावरनी साचलेलं आहे. त्या पाण्यात ही पाणी पाणी एकदम दिसायला स्वच्छ दिसतंय पण एकदम घाण पाणी आहे. या पाण्यात जर आपण हात जर लावला तर आपल्याला खाज उठते. आज आपल्या या सांगली सिव्हिलनं या सांगलीची ओळख आरोग्य पंढरी म्हणून केली आणि पश्चिम महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण या सिव्हिलची ओळख आहे. या सिव्हिलच्या जवळील कितीतरी वेळा गटरी कागदावर झाल्या या सिव्हिल चौकापासून गारपीर चौकापर्यंत, पण अंमलात आल्या गेलं नाही. आता सुद्धा इथलं पाणी नऊ हजार कोटी रुपये दंड झालेलं सिव्हिलचं पाणी आहे. हे पाणी आम्ही तिथनं भरून आणलेलं आहे. अधिकाऱ्यांच्या अंगावर टाकायसाठी आम्ही आज आलो होतो, पण सगळेच अधिकारी लपून बसले आहेत. बाबांनो, आम्हाला सांगायचं अजून तीन दिवस बाकी आहेत, कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्याकडे शिल्लक आहे. जिथं जिथं गटरींची खरंच गरज आहे त्या गटरी त्यांनी करून घ्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात जर पावसाळ्यात रस्त्याचं पाणी साचलं तर येणाऱ्या काळात अधिकाऱ्याला दलित महासंघ त्या पाण्यात तुडवल्याशिवाय राहणार नाही.